नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
चालकाचा भरधाव माल ट्रकवरील ताबा सुटल्याने विवाह कार्य उरकून घराकडे जाण्यास रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मायलेकीची जोराची धडक दिली. मायलेकीस जोराची धडक दिली. अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा उपचारापूर्वी मृत्यू झाला, तर तिची लहान मुलगी गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात बुधवार 3 जानेवारी रोजी सायंकाळी 5च्या सुमारास सांगोला जत रोडवरील सोनंद येथे घडला. दीपाली श्रीकांत बाबर वय 29, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला असे मृत महिलेचे नाव आहे. हिंदवी श्रीकांत बाबर असे जखमी बालिकेचे नाव आहे. श्रीहरी भाऊ भाऊसो काशीद यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी चालक सोमनाथ निवृत्ती जाधव, राहणार कासुर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत फिर्यादी श्रीहरी काशीद यांची डोंगरगाव येथील बहीण दीपाली बाबर व तिची लहान मुलगी हिंदवी बाबर या दोघी मायलेकी मंगळवार 2 जानेवारी सोनंद येथे लग्न कार्यासाठी गेल्या होत्या. लग्न उरकून डोंगरगावला जाण्यासाठी सांगोला ते जत जाणाऱ्या रोडवरील पिंपरी मळा येथे रस्त्याच्या कडेला त्या थांबल्या होत्या. त्या दरम्यान जतकडून सांगोल्याकडे भरधाव येणाऱ्या MH 12 LT 0036 या मालट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्याने अपघात झाला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.